सी जीवनसत्व द्राक्ष खाल्ल्यानं आपल्याला मिळतं. द्राक्ष हे अ, चवीला तसं अ, आंबट गोड असतं आणि द्राक्षामध्ये अ, सुरुवातीच्या स्टेजमध्ये, सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये काय असतं, सुरुवातीला हे आपल्याला वेगवेगळे जी ए वगैरे ह्याला घ्यावं लागतात आणि ह्याची फुगवण करावं लागते. आणि ज्यावेळी ह्याचं फळ उतरायला येतं, हे फळ आपल्याला पाच महिन्यामध्ये उतरायला येतं. पाच महिन्यामध्ये ह्याचा आकार मोठा होतो आणि ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं आणि मग ह्याची गोडी वाढते. साखरेचं प्रमाण कसं वाढतं? जमिनीमधले ते वेगवेगळे अन्नद्रव्य घेऊन हे फळ साखरेचं रूपांतर, हे झाड जे आहे झाड
स्टॉप करा, सांगतो, स्टॉप करा. विचार चालू करा तुमची द्राक्ष.
<laughs> हा, ही द्राक्षे जी आहे, हे द्राक्षामध्ये अं, पहिलं जे असतं ते खोड असतं, त्याच्यामध्ये अं, छाटणी असते. ती आपली नॉर्म नॉर्मली एप्रिल मेच्या दरम्यान आपण करतो. खरड छाटणी केल्यानंतर मग याला काय करतात, फुटवे येतात. त्या फुटव्यामध्ये आपण काय करतो, विरळणी करून अशा प्रकारचे आपण काय करतो, वेगवेगळ्या अशा ज्या बा- फांद्या आहेत त्या त्या पकडतो. त्या फांद्याच्या नंतर आपण ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान गोडीबार छाटणी करतो आणि गोडीबार छाटणी केल्यानंतर मग प्रत्येक काडीला काय करतो, घड निघतो, छोटा छोटा घड फ्लावरिंग स्टेजमध्ये असतात.
आंबट आहे. गोडी बरसात. औषध असतं.
राज्यामध्ये भोवता आणि आपल्या बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा त्याचा खप होतो. असं आहे.
ओके, thank you, धन्यवाद.
अजून विचार काय विचार?
Okay okay.